या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील.
नमस्कार. येत्या 22 सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होत आहे, तर नवरात्राचे नऊ रूपाचे महत्त्व काय आहे हे आज आपण निर्धार ज्ञाती संस्थेच्या कालिका देवस्थानचे प्रमुख अर्चक व्यंकटेश कुलकर्णी सरांशी जाणून जाणून घेऊ. सर, नवरात्रीच्या नऊ रूपाचे आपण काय महत्त्व सांगाल?
श्री गणेश गुरु शिवचिदंबरेश्वर कुरिष्ट देवताभ्यो नमो नमो नमः. येणारं नवरात्र हे शारदीय नवरात्र या नावाने प्रसिद्ध आहे. शारदीय नवरात्र असं नाव का पडलं तर दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये श्री देवीनेच सांगितलेलं आहे, शरत्काले महापूजा क्रियते याच वार्षिकी तस्यां ममैतन्माहात्म्यं श्रुत्वा भक्तिसमन्वितः. शरद काळामध्ये येणाऱ्या ऋतूमध्ये जे कोणी माझी उपासना करतील त्यांच्यावर मी अखंड कृपादृष्टी ठेवते असं देवीने सांगितलेलं आहे. म्हणून या नवरात्रात इतकं महत्त्व आहे. या नवरात्रात जे कोणी देवीची उपासना करतात त्यांना काय प्राप्त होतं हे पण देवीने पुढे सांगितलेलं आहे. सर्वा बाधा विनिर्मुक्तो धनधान्यतान्विता मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः. ज्या काही बाधा आहे, दुःख आहे, सगळ्यांचं दुःख नाहीसे करते आणि भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुःख येऊ देत नाही आणि याबद्दल संशय ठेवू नका असं देवीने सांगितलेलं आहे. म्हणून ह्या उत्सवामध्ये देवीची रोज मूळ मूर्ती अभिषेक आहे. देवीच्या मूळ मूर्तीला प्रतिपदा ते दसरापर्यंत 22 तारीख ते 2 ऑक्टोंबरपर्यंत हा उत्सव आहे. कालिका देवस्थानमधील श्री वरदविनायक दक्षिणाकाली भगवती श्री योगेश्वरी समवेत महाकालभैरव लक्ष्मीसहित श्री महाविष्णू आणि भगवती श्री ज्ञानसरस्वती या देवतांची शास्त्रोक्त पद्धतीनं प्राणप्रतिष्ठापना ही श्री सद्गुरुदेव श्री विद्या अखंड महायोगाचार्य श्री श्रीनिवास शामराव काटकर त्यांचं दीक्षा नाव श्री गुरुदेवांचं श्री यक्षिण्यंबा समवेत शिक्षानंदनाथ यांनी याच्यासाठी स्थापना केलेली आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने अनुज्ञेनं या मंदिराचे नित्यपूजन होत असतं. या मंदिरामध्ये सकाळी उत्सवामध्ये रोज सकाळी 10 वाजता दक्षिणाकाली ककारादी सहस्त्रनामाचं हवन होणार आहे. संध्याकाळी 5:30 वाजता सहस्त्रनाम कुंकुमार्चना, संध्याकाळी 7 वाजता उत्सवमूर्ती अभिषेक, 8:30 वाजता देवीची आरती आणि प्रसाद आहे. तरी सगळ्या भक्तांनी सहभाग घेऊन दक्षिणाकालिका देवीचा अनुग्रह संपादन करावा. दक्षिणाकालिकंबा अनुग्रह प्राप्तिरस्तु.
तो.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.